Kalwan News.
एकच पक्ष, एकच पक्ष.
तहसीलदार साहेबांचं इथलं सगळं प्रशासन असेल, प्रांत साहेब असेल, त्यांना विनंती करतो की सगळ्या व्यापाऱ्यांना इथं अजून अर्ध्या तासाच्या आत बोलवून घ्या. आज कुठल्याही परिस्थितीत निलाव याच जागी होईल.
20 वर्षाचा भाव तुम्हाला आत्ता मिळतोय. नाफेडने ज्यावेळेस कांदा 1400 रुपयाने खरेदी केला, त्याच वेळेस शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरायला पाहिजे होतं.
खुर्चीवर आणि सरकारलाही बसवलेलं आहे. नेपाळ सारखी गोष्ट इथं आपण करून दाखवू शकतो.
आज शेतकरी एवढा वाईट दिवस होणार, हे फसाडे सरकार काय झोपा काढ राहिले का?
कधी कधी आसमानी संकट, कधी कधी सुलतानी संकट, तर कधी कधी सरकारने ठरवून घेतलेलं शासकीय धोरण हे शेतकऱ्यांना मारक आहे.
आपल्याला हे दाखवून द्यायचं आहे की सरकार दरबारी आज आपण इथं निलाव करण्याचा नियोजन केलेलं आहे.
कांदा भावात झालेल्या घसरणीमुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी असून आज कळवण येथील संतप्त शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या आवारातून कांद्याचे ट्रॅक्टर थेट कोल्हापूर फाटा येथील प्रशासकीय कार्यालयात आणत शासनाचा निषेध व्यक्त केला. प्रशासकीय कार्यालय आवारातच कांद्याचा लिलाव करण्याची मागणी संतप्त शेतकऱ्यांनी लावून धरली. शेतकऱ्यांकडील कांदा कवडीमोल भावाने खरेदी केला जात असून नाफेड मात्र चढ्या भावाने बाजारात कांदा विक्रीसाठी आणत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी करत शेतकऱ्यांकडील कांदा जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत नाफेडला बाजारात कांदा विक्रीची परवानगी देऊ नये अशी मागणी शेतकऱ्यांनी यावेळी केली.
100 रुपये जायचा कांदा साहेब आमचा, आणि त्यावेळेस सरासरी 1900, 1800 या भावाने कांदा विकला जात होता. परंतु या सरकारला काय बुद्धी सुचली आणि त्यांनी नाफेड खरेदी सुरू केली. तर नाफेड म्हणजे सरकार असेल, कोणी त्यांचे डिपार्टमेंटचे काही अधिकारी असतील, त्यांना कुरण आहे आणि त्या कुरणमुळे आमचा शेतकऱ्यांचा कांदा त्यांनी 1400 आणि 35 रुपयाने खरेदी केला. ज्यावेळेस 1435 रुपये कांदा खरेदी सुरू झाला त्यावेळेस सगळे भाव रिव्हर्स झाले आणि कांद्याची आज ही परिस्थिती झाली.
दरम्यान प्रशासकीय कार्यालयाच्या आवारातच आलेल्या सर्व कांद्याचा लिलाव करा, अन्यथा येथून एकही ट्रॅक्टर हलणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतल्याने महसूल प्रशासन आणि बाजार समिती यांच्यापुढे मोठा पेच निर्माण झाला. त्यातच सहाय्यक जिल्हाधिकारी आणि तहसीलदार दोघेही मीटिंग निमित्त बाहेरगावी असल्याने कनिष्ठ अधिकाऱ्यांना निर्णय घेताना बराच वेळ लागला. तब्बल 5 तास हे आंदोलन सुरू होते. अखेर महसूल प्रशासन, बाजार समितीचे सचिव आणि व्यापारी यांच्यात चर्चा होऊन शेतकऱ्यांच्या मागणीनुसार तेथेच लिलाव प्रक्रिया सुरू करण्यात आली. पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे, अभोण्याचे पोलीस उपनिरीक्षक बबनराव पाटोळे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.